नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी अजिंक्य आपले पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आज आपण पितृपक्षाचा पौराणिक संदर्भ आणि त्याचे महत्त्व जाणून घेणार आहोत. भारतीय संस्कृतीत एक विशेष परंपरा आहे, पितृपक्ष, श्राद्ध आणि पिंडदान. ही परंपरा केवळ विधी नाही, तर आपल्या पूर्वजांप्रती असलेले कृतज्ञतेचे ऋण आहे. पितरांची पूजा ही परंपरा वैदिक काळापासून आहे. ऋग्वेदातील पितृसूक्तांमध्ये पितरांना हविष्य, अन्न आणि जल अर्पण करण्याचे मंत्र सापडतात. म्हणजेच पितृपूजा ही हजारो वर्षांपासून आपल्या संस्कृतीचा भाग आहे. ऋग्वेदातील पितृसूक्तामधील एक श्लोक म्हणजे ये अग्निहोत्रमुपयंती पितरो येऽग्निहुत्वा स्वधया सुप्रतीकः तेनो अद्य स्वधया मादयन्तामद्य स्वधाभिर्मदते स्वधाभिः. अर्थात जे पितरांनी यज्ञकाळी अग्निहोत्र केले, जे स्वधेन अर्थात श्राद्ध कर्माने अग्नीत आहुती देऊन सुखाने वास करत आहेत, तेच पितर आज स्वधेन आम्हा तृप्त करोत आणि ते स्वतःही स्वधेन तृप्त राहोत. पुराण कथेनुसार अत्री ऋषींनी प्रथम पिंडदानाची सुरुवात केली, तेव्हापासूनच ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आली. महाभारतातील कर्णाची कथा याला विशेष महत्त्व देते. कर्णाने आयुष्यभर सोनं, दागिने दान केले, पण त्याने पितरांसाठी कधी श्राद्ध केले नाही. म्हणून स्वर्गात गेल्यावर त्याला अन्नाऐवजी फक्त सोनं मिळालं. तेव्हा यम धर्मराजाने त्याला पृथ्वीवर परत येऊन पितरांना तर्पण करण्याची संधी दिली. तो काळच पुढे पितृपक्ष म्हणून ओळखला जाऊ लागला. गरुड पुराणातील पूर्वखंडमधील अध्याय एकोणीस ते बावीस यामध्ये पितरांना तृप्त करण्यासाठी भाद्रपद शुक्ल पक्ष पौर्णिमेनंतर सुरू होणाऱ्या काळाचे वर्णन आहे. या दिवसात पितर पृथ्वीवर आगमन करतात आणि त्यांच्या वंशजांकडून श्राद्ध, तर्पण, पिंडदान याची अपेक्षा ठेवतात. म्हणूनच हा काळ महालय पक्ष किंवा पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. श्राद्ध म्हणजे केवळ कर्मकांड नाही, ते म्हणजे पूर्वजांप्रती असलेली कृतज्ञता. आपण जे काही आहोत ते त्यांच्यामुळेच. पिंडदानाने पितरांना तृप्ती मिळते आणि ते आपल्या वंशाला आशीर्वाद देतात. म्हणूनच प्रत्येक वर्षी पितृपक्षात आपल्या पितरांचे स्मरण करणे, त्यांना अन्न जल अर्पण करणे ही केवळ परंपरा नाही, तर आपल्या मुळांशी जोडणारा सेतू आहे. पितरांची तृप्ती म्हणजेच वंशाची समृद्धी आणि हीच खरी भारतीय संस्कृतीची अनोखी परंपरा आहे. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला माहीत होते का? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूच आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम कृष्ण हरी.